यवतमाळमधील कॉटन मिल मालकांनी या वर्षात 35% उत्पन्न काढण्याचा निर्णय घेतला आहे. गुजरातच्या व्यापाऱ्यांनी कमी दरात चायनामधून फायबरसह धागा विकत आणला आहे. विदेशातून आणलेला माल हब करून ठेवण्यात आला आहे. कमी भावात कॉटन मिल मालकांना धागा मिळत आहे, त्यामुळे ते महाग कापूस घेण्याच्या मानसिकतेत नाही. त्यामुळे स्थानिक कापूस उत्पादक चिंतेत आहे. याला सरकारचं आयात निर्यात धोरण कारणीभूत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी व्यक्त केला आहे.
कॉटन मिल मालकांनी या वर्षात 35% उत्पन्न काढण्याचा निर्णय घेतलाय. गुजरातच्या व्यापाऱ्यांनी कमी दरात चायना येथून फायबरसह धागा विकत आणला आहे. विदेशातून आणलेला माल हब करून ठेवण्यात आला आहे. कमी भावात कॉटन मिल मालकांना धागा मिळत आहे, त्यामुळे ते महाग कापूस घेण्याच्या मानसिकतेत नाही. बाहेरचा धागा स्वस्त मिळत असल्यानं आपल्याकडील कापसाला भाव नाही. याला सरकारचे आयात निर्यात धोरण कारणीभूत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी केला आहे.
कॉटन मिल मालकांनी यावर्षी 35%च उत्पादन करायचं आणि त्याच्यानंतर ते उत्पादन थांबवायचं असं कॉटन मिल मालकांनी मागे संप केला होता आणि ते त्यांनी धोरण ठरवलं. आणि याला मुळात कारणीभूत आहे सरकारचं आयात आणि निर्यात धोरण. सरकारने <clears throat> आयात जे केलं आहे, आता जे गुजरातचे जे व्यापारी आहेत काही विशिष्ट, त्या व्यापाऱ्यांनी फायबर गुजरातच्या व्यापाऱ्यांनी फायबर म्हणा कॉटनचे धागे हे सर्व चायनामधून बोलावले, आयात केलेले व्यापाऱ्यांनी. आणि सरकारचा कोड ते वापरतात परस्पर आणि हे आयात धोरण त्यांनी अशा पद्धतीने केलं आहे. आणि हे आयात केलेला जो त्या व्यापाऱ्यांनी जो माल त्या आणला आहे त्या देशामध्ये, तो जिथे जिथे कॉटन मिल आहे त्या त्या ठिकाणी मोठे हब तयार केले, त्याच्यामध्ये ते फायबर आणि ते जे धागे आणले आहेत स्वस्त दरातले चायनाचे, ते तिथे हब करून ठेवले आहे. आणि बाजारामध्ये आज देशातला कापसाचं जे उत्पादन आहे हे अतिशय कमी आहे. कमी असूनही जुना माल शिल्लक आहे आणि कॉटन मिल मालकाला पैशाची फार चणचण असल्यामुळे आणि हे बाहेरचा जो धागा मिळाला आहे तो स्वस्त दरात व्यापाऱ्यांना मिळाला आहे, त्याच्यामुळे कॉटन मिलवाल्याला देशातला कापूस परवडत नाही. त्याच्यामुळे कॉटनचे भाव हे काही आता वाढू शकत नाही.